भारतीय शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने काम करते. जनतेने मतदान प्रणालीद्वारे आपले प्रतिनिधी निवडून दिलेले प्रतिनिधी जनतेसाठी काम करतात. रस्ते, पाणी याबरोबरच विविध नागरी सुविधा जनतेला उपलब्ध करून देत लोकप्रतिनिधी शासनाप्रती विश्वास निर्माण करत राज्याचा आणि देशाचा कारभार पूर्ण करत असतात. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या विविध प्रभागाअंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण, जलवाहिनी, रस्ते दुरुस्ती अशा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा खासदार हेमंत गोडसे यांच्या निधी आणि विशेष प्रयत्नातून नागरी सुविधा या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा रविवारी 7 जानेवारी 2024 रोजी खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते शिवसेना भारतीय जनता पार्टी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना खासदार हेमंत गोडसे यांनी दिली.
आपल्या नाशिक शहरामध्ये विविध पंचवटी विभागामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आणि काही कामांचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. निश्चित लोकसभा सदस्य म्हणून अतिशय तोकडा निधी या ठिकाणी मिळत असतो, 5 कोटी रुपये एक वर्षाला, आणि त्यामध्ये 455 गावं, एक महापालिका, 4 नगरपालिका, एक कॅन्टोन्मेंट हा निधी अतिशय तोकडा त्या ठिकाणी मिळतो. परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांना प्रत्येक लोकप्रतिनिधीला येणाऱ्या अडचणींची जाणीव असल्या कारणानं त्यांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून निधी देऊन आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या लोकप्रतिनिधींना ज्यावेळेस लोक निवडून देतात तर त्यावेळेस निश्चितच अनेक अपेक्षा आपल्या सर्व जनतेच्या त्यांच्याकडून असतात छोट्या मोठ्या, आणि त्या पूर्ण करण्यासाठी म्हणून त्यांनी जो काही निधी या ठिकाणी दिला आणि त्यामुळेच आपण आज या ठिकाणी ही सर्व कामं करू शकलो. त्यांचं सर्वच नाशिककरांच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. ही कामं करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यामध्ये विशेषतः लक्ष घालून आपल्या जनतेला, आपल्या नागरिकांना काय काय सुविधा लागतात आणि त्या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पूर्ण करायचं काम ते देखील प्रयत्न या ठिकाणी करत असतात. त्यांचं देखील भिकूताई असतील, आमच्या भिकूबाई असतील, आमच्या सुनीताताई असतील, यांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. यापुढे देखील कुठलेही कामं असले तर आपण निश्चितपणे ते कामं करण्यासाठी कटिबद्ध राहू असं देखील ग्वाही या निमित्ताने देतो.
आज पेठ रोड प्रभाग क्रमांक 5 मध्ये खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतनं दत्तनगर गार्डन आणि दत्तनगर समाज मंदिर तसेच कुमवत नगर परिसरात त्या सर्व उद्यानामध्ये CCTV camera लावून त्याचं लोकार्पण आज नाशिक शहराचे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हातून संपन्न झालेला असून निश्चितच या CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून इथं जी गुन्हेगारी चालली होती त्याला निश्चितच आळा बसेल. मी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचं निश्चितच आभार, प्रभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
किती CCTV होते आणि?
21 CCTV या ठिकाणी तिन्ही गार्डनमध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्यानंतर एक 10 गार्डनचं पुढं प्रोव्हिजन आहे, ते एवढ्यात एक महिन्यात लावण्यात येईल असं आप्पांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
रामवाडी, हनुमानवाडी आणि प्रोफेसर कॉलनी येथे कॅमेरा बसवण्याचं काम माननीय खासदार हेमंतजी गोडसे यांच्या निधीतून झालं आणि त्याचं आज उद्घाटन झालं. त्यांनी विविध कामांना आम्हाला निधी दिलेला आहे आणि पुढीलही काही कामं असतील ते आम्ही खासदारांच्या माध्यमातून पूर्ण करू आणि इतरही वार्डातील काही कामं असतील ते महापालिकेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
प्रभाग 6 मध्ये मोरेमाळा येथे हेमंत आप्पा गोडसे यांच्या निधीतून आज हनुमान मंदिराच्या सभामंडपचे उद्घाटन घेण्यात आले. तसेच हनुमानवाडी, रामवाडी, प्रोफेसर कॉलनी येथे CC कॅमेरे बसवण्याचे उद्घाटन करण्यात आले. हेमंत आप्पांनी आम्हाला मखमलाबाद येथे इंद्रप्रस्थ नगर येथे 1 कोटी रस्त्यासाठी निधी दिला. तसेच वाचनालय, मखमलाबाद वाचनालय येथेही 25 लाखाची मोरी बांधण्यात आली. हेमंत आप्पांकडे जेव्हा आम्ही निधी मागितला तेव्हा तेव्हा आप्पांनी आम्हाला निधी मिळवून दिला. यापुढे आप्पांनी आम्हाला असं सांगितले की जेव्हा जेव्हा तुम्हाला निधी लागेल तेव्हा मी तुमच्यासाठी कायम कटिबद्ध राहील. मी हेमंत आप्पांचे मनापासून आभार मानते की आमच्या प्रभागासाठी त्यांनी आम्हाला खूप खूप निधी मिळवून दिला. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.